हुबळी येथील हिंदू सेवा संघाच्या वतीने तसेच उमाकांत मेहरवाडे आणि मित्रपरिवाराच्या सहकार्याने तुळजापूर येथे श्री तुळजाभवानी मातेच्या दर्शनासाठी येणाऱ्या भाविक भक्तांना मोफत अन्नदानाचे वाटप करण्यात आले. हा अन्नदान उपक्रम सलग तिसऱ्या वर्षी राबविण्यात आला असून भाविक भक्तांना प्रसादरूपी भोजन देऊन सेवा करण्याचा मान मिळवल्याबद्दल आयोजकांनी समाधान व्यक्त केले. आई तुळजाभवानीच्या कृपेने हा उपक्रम अधिक विस्ताराने पुढे नेण्याचा संकल्प असल्याचे उमाकांत मेहरवाडे यांनी सांगितले. A R news Marathi, Tuljapur, Dharashiv.
तुळजापूरला येले आम्ही हे अन्नदान करायला. आमचा मुलगा, आमचा सर्व परिवार आहे. तीन वर्षांनी आम्ही क- करायला लागले. आम्ही सगळं सुखी परिवार आहे, आनंदाचे.
भाविकाला काय वाटतंय?
भाविकाला काय, देवाला सर्व परिवार सुखी राहावा म्हणून तसं करते आमची अंबा.
जय जगदंबा, जय तुळजाभवानी. तीन वर्षापासून आम्ही हिंदू सेवा संघ होतो वरून हुबळीपासून इथं महाराष्ट्राला येतोय तुळजाभवानी देवस्थानला. बरंच आपलं मित्र आणि आपलं मित्र उमाकांत मेहरवाडे आणि त्यांचा परिवार सगळं पूर्ण त्यांचाच खर्च करून इथं सेवा करते. बाकी इथं जेवणाचं सुद्धा सगळे प- तीस ते पन्नास हजार लोकांचं जेवण जेवणचं व्यवस्था होते इथं सगळं. बाकी ते सोडून स्वस्ता वगैरे काय आहे ते सगळंच हे करून घेते. आणि तेचप्रमाणे लोकांना हे आपलं हे आहे की देवीच्या सेवा सगळ्यांना मिळू दे म्हणून एक आपलं शुभेच्छा आहे सगळ्यांना.
आणि घाटसे परिवार.
आणि घाटशे परिवारने आम्हाला बरंच इथं तीन वर्षापासून आम्हाला अनुकूल करून दिलेलं आहे अं, नंदकुमार घाटशे यांनी.